नमस्कार, मी विजया डोळे आदिनाथ ज्योतिष चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करते. आता ह्या भागामध्ये आपण नक्षत्र आणि नक्षत्रांची तोंड ओळख करून घेणार आहोत, बरं का. आता नक्षत्र म्हणजे काय हे आपण पाहिले. सत्तावीस नक्षत्र आहेत, ते तीनशे साठ परिघावर असतात, ते राशी काल्पनिकदृष्ट्या पाहिलं ते आहेत. जसं तीनशे साठ याच्यावर सगळ्या ग्रहांचं भ्रमण असतं तसंच हे पण असतात. ह्या लुकलुकणारे जे तारे आहेत छोटे छोटे, त्याच्यातनं त्याच्या आकृत्या वेगवेगळ्या नक्षत्रांच्या तयार होतात आणि त्यावरनं आपण नक्षत्र कुठलं आहे हे ओळखू शकतो, बरं का. तर आता आपण काय करूयात, मी एक छोटासा प्रयत्न केला आहे की हे तुम्हाला याच्यावरनं तुम्हाला ओळख करून द्यावी कसे साधारण नक्षत्र आहेत म्हणून. आता नक्षत्राची लांबी किती आहे? एका नक्षत्राची लांबी किती किती आहे? तेरा अंश वीस कला. ती कशी काय? तीनशे साठ अंशचा जो परिघ आहे त्याला डिवायडेड बाय केलं सत्तावीस, समान सत्तावीस भाग केले तर ते किती होतात? डिवायडेड बाय सत्तावीस केल्यावर तेरा अंश वीस कला, हो की नाही? आणि असे हे सत्तावीस नक्षत्र पूर्ण बारा राशींमध्ये बसवलेले आहेत, बरं का. सत्तावीस नक्षत्र बारा राशींमध्ये असतात. ते कसे असतात? मग एका राशीमध्ये किती नक्षत्र असतात? सव्वा दोन नक्षत्र असतात. एका राशीमध्ये सव्वा दोन नक्षत्र असे सत्तावीस नक्षत्र बारा राशीमध्ये डिव्हाइड केलेले आहेत. सव्वा दोन नक्षत्र म्हणजे काय? राशीमध्ये नऊ चरण येतात. एक नक्षत्र म्हणजे चार चरणांचं एक नक्षत्र, अशी दोन चरण पूर्ण आणि एका पुढच्या चरणात पूर्ण पुढच्या नक्षत्राचं एक चरण, चार आणि चार आठ आणि एक नऊ, नऊ चरण हे राशीमध्ये येतात. आणि नक्षत्राला किती असतात चरण? चार असतात, ओके नाही? आणि नक्षत्राची एका नक्षत्राची लांबी किती? तेरा अंश वीस कला डिवायडेड बाय चार, चार चरण असतात म्हणून. मग चार चरणांची किती झाली? एका चरणाची किती झाली? तीन अंश वीस कला. तीन अंश वीस कलेचं एक चरण झाले. असे चार चरण एका नक्षत्रात असतात असतात. आणि एका राशीत किती असतात? नऊ चरण असतात. हां, म्हणजे सव्वा दोन नक्षत्र असतात. आलं लक्षात? आता ह्या आपल्या ह्याच्यावर आपण साधारण नक्षत्र आपल्याला कसे दिसतात काय, नक्षत्र जर साधारण कशा आकृती आहेत ते आपल्या डोळ्यापुढे यावं म्हणून मग हे चार्ट तुम्हाला दाखवते. आता ह्या चार्टमध्ये काय आहे, बाहेरच्या बाजूने हे लुकलुक करणारे तारे आहेत ना, हे सगळे नक्षत्र आहेत बरं का, ह्याचे वेगवेगळे आकार आहेत. पण आता ह्याच्यातनं आपल्याला जोडून आकार तयार करता येतात का, तर नाही. म्हणून मी काय केलं आहे, खालचा जो तक्ता आणला आहे त्याच्यातनं काय होणार आहे आपल्याला, त्याची संपूर्ण कसं दिसतं कुठलं नक्षत्र हे याच्यातनं दिसतं, लक्षात येईल. हं? आता काय आहे ह्याच्यात, काय आहे, ही ही सगळी जी चिन्ह आहेत ही कशाची चिन्ह आहेत, राशींची चिन्ह आहेत. आणि ह्या राशींची चित्र आहेत. ही हा मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, नंतर तूळ, तूळ नंतर वृश्चिक, धनु, मकर, कुंभ आणि मीन, ह्या सगळ्या राशींची चिन्ह आहेत. तसेच हे बाहेरचे काय आहेत, हे सत्तावीस नक्षत्रांची चिन्ह आहेत. ही कशी चिन्ह आहेत, त्याची चिन्ह आहेत. आता हीच आपण मोठ्या प्रमाणात हे खाली बघणार आहोत. आलं लक्षात? आता ह्याच्यात काय आहे बघा, ह्या बाजूनी सगळ्या बारा राशी कल्पल्या आहेत ना आपण, त्या बारा राशी. हे बघा, मेष म्हणजे एरीज, टॉर्टस, मिथुन, कॅन्सर, लिओ, हे काय लिओ, नंतर व्हर्गो, ह्या अशा सगळ्या बारा राशी पिसेस म्हणजे मीनपर्यंतच्या या बारा राशीमध्ये सव्वा दोन नक्षत्र विभागलेली आहेत. मग कोणते आहेत? आता पहिली मेष आणि वृषभ, या ह्याच्यात सव्वा दोन कुठली नक्षत्र आहेत बरं? अश्विनीचे चार चरण, भरणीचे चार चरण आणि कृत्तिकाचं मात्र एक चरण. एका राशीमध्ये किती भावतात चरण? नऊ. आलं लक्षात? म्हणून ही मग आता कृत्तिकाचे एकच घेतलं, उरलेली ते कुठे येणार? वृषभ राशीत तीन जातील. आलं लक्षात? असे सगळे ही सत्तावीस नक्षत्र ह्या बारा राशींमध्ये सव्वा दोन नक्षत्र एका ह्याच्यात असे विभागलेले आहेत. तुम्हाला संकल्पना क्लिअर झाली का सगळी काय आहे ती? हां, आता काय केलं आपण, ही सत्तावीस नक्षत्राची नावं आणि त्यांची चित्र सगळं दाखवले. पहिलं काय अश्विनी, मग भरणी, मग कृत्तिका, मग रोहिणी, मग मृगशीर्ष, मग आर्द्रा, मग पुनर्वसू, पुष्य, अश्लेषा, अश्लेषानंतर मघा, मघानंतर पूर्वा, पूर्वा किंवा पूर्वा फाल्गुनी, उत्तरा फाल्गुनी, हस्त, हस्तनंतर चित्रा, चित्रानंतर स्वाती, स्वातीनंतर विशाखा, विशाखानंतर अनुराधा, अनुराधानंतर अनुराधानंतर कुठलं आहे? ज्येष्ठा, मूळ, मूळ नंतर पूर्वाषाढा, उत्तराषाढा, श्रवण, धनिष्ठा, शततारका, शततारकानंतर पूर्व भाद्रपदा, उत्तर भाद्रपदा आणि रेवती. ही सगळी नक्षत्रांची चिन्ह. हा तक्ता तुम्ही काय ह्याच्यावर बघू शकाल. आपलं चॅनल ओपन केलं की तुम्हाला हे कधी मिळेल ना, म्हणून तर हे सगळं मी दाखवते की कोष्टक, नंतर आपले हे चित्र जे काय असेल ते तुम्ही कधीही ओप ओपन करून बघू शकता. आलं लक्षात? आणि नाहीच दिसत तर झूम करून तुम्ही बघू शकता. हां, आता आपण काय बघितलं? नक्षत्र ह्याच्यात कशी दिसतात हे बघितलं. आता आपण नक्षत्रांची नावं बघूयात. सत्तावीस नक्षत्र. पण एक सांगा, अठ्ठावीसावं एक नक्षत्र आहे बरं का, अभिनव म्हणून. ते काय? उत्तर उत्तर भाद्रपदा, एक मिनिट, उत्तर आषाढा आणि श्रवण, उत्तर आषाढा आणि श्रवण याच्यामध्ये जे आहे ते अभिनव म्हणून. पण ते आपण ह्याच्यात धरत नाही. हे सत्तावीसलाच आपण हिशोब करतो, पण एक माहीत असा म्हणून तुमच्या मी कान कानावर घातलं. आता आपण पुढचा तक्ता बघूया. आता आपण सत्तावीस नक्षत्र बघणार. कोणती सत्तावीस नक्षत्र आहेत ते बघायचे. आणि हे नंबर वाईज येतात का, जशा राशी चौथी रास कर्कच असेल, नववी रास धनुच असेल, तसं ही नक्षत्र सुद्धा नंबर वाईज असतात का. सत्तावीस नक्षत्राचे सत्तावीस आकडे बरोबर आहेत. म्हणजे पहिलं अश्विनी म्हणजे अश्विनीच असणार, चौथं रोहिणी म्हणजे रोहिणीच असणार. हां, तेव्हा हे आपण नक्षत्र बघूया. हे मी इंग्लिशमध्ये नावं लिहिली, बाकी काही नाही. पहिलं नक्षत्र अश्विनी, अश्विनी, दुसरं भरणी, भरणी, तिसरं कृतिका, कृतिका, चौथं रोहिणी, रोहिणी, पाचवं मृग, सहावं आर्द्रा, सातवं पुनर्वसू, आठवं पुष्य, नववं अश्लेषा, दहावं मघा, अकरावं पूर्वा, पूर्वा फाल्गुनी म्हणतात किंवा पूर्वा म्हणतात, बारावं उत्तरा किंवा उत्तरा फाल्गुनी, तेरावं हस्त, चौदावं चित्रा, पंधरावं स्वाती, सोळावं विशाखा, सतरावं अनुराधा, अठरावं ज्येष्ठा, एकोणीसावं मूळ, विसावं पूर्वाषाढा, एकविसावं उत्तराषाढा, बावीसावं श्रवण, तेविसावं धनिष्ठा, चोवीसावं शततारका, पंचवीसावं पूर्वा भाद्रपदा, सव्वीसावं उत्तर भाद्रपदा आणि सत्तावीसावं रेवती. आणि अठ्ठावीसावं आपलं कशाच्यामध्ये येतं म्हटलं आपण, उत्तर आषाढा आणि श्रवण ह्याच्यामध्ये काही काळ असतं तेव्हा ते अभिजित म्हणून असतं नाव त्याचं, अठ्ठावीसावं. आता हे लक्षात आलं का की हे आकडे जसे राशींचे तसेच यांचे आहेत. बारावं नक्षत्र कुठलं? तर उत्तरा, उत्तरा फाल्गुनी असंच म्हटलं पाहिजे तुम्हाला. आलं लक्षात? एकोणीसावं नक्षत्र कुठलं? मूळ. पहिलं नक्षत्र कुठलं? अश्विनी. ही नक्षत्राचे आकडे हे राशींसारखे पूर्णपणे तसेच असतात. आता आपण काय बघणार आहोत? ह्या राशी, ह्या नक्षत्रांच्या राशी, त्या राशीच्या स्वामी आणि नक्षत्रांच्या स्वामी आणि हे नक्षत्र कोणत्या राशीमध्ये किती विभागलेत, म्हणजे किती किती चरण कुठल्या कुठल्या राशीमध्ये आहेत, हे सगळं आपण पुढच्या टप्प्यात बघू बघूयात. हा आता तर यामध्ये आपण काय बघणार आहोत? जी नक्षत्र आहेत ते कोणत्या राशीत आहेत, त्यांचे राशीचे स्वामी कोण आणि ती नक्षत्र त्या राशीमध्ये किती चरणांनी व्याप्त आहेत आणि त्या नक्षत्रांचे स्वामी, हे आपण सगळं ह्या चार्टमध्ये बघणार आहोत. हां, तर पहिला काय चार्ट आहे? राशी. दुसरा आहे राशींचे स्वामी. तिसरा आहे त्या राशीमध्ये बसणारे तीन नक्षत्र कोणते, नंतर त्या राशीमध्ये ह्या नक्षत्रांचे चरण किती आहेत ते दाखवले आणि मग ह्या नक्षत्रांचे नक्षत्र स्वामी कोण तेही दाखवले. तर आता हे आपण एक एक चार्टमध्ये बघूया. पहिली रास कोणती? मेष. मेष राशीचा स्वामी मंगळ. हां, मग ह्या मेष राशीमध्ये कोणती तीन नक्षत्र येतात? प्रत्येक राशीमध्ये तीन नक्षत्र येतात. हां, मेष राशीमध्ये अश्विनीचे चार चरण, भरणीचे चार चरण, कृत्तिकाचं एक चरण. प्रत्येक नक्षत्राला किती चरण असतात? चार असतात. आणि एका राशीमध्ये चरण किती मावतात? नऊ मावतात. हां, ह्या मेष राशीमध्ये नऊ चरण कसे? चार अश्विनीचे, भरणीचे चार आणि कृत्तिकाचं एक, चार आणि चार आठ आणि एक नऊ. हां, आता ह्या अश्विनी नक्षत्राचा नक्षत्र स्वामी कोण? केतू. भरणीचा नक्षत्र स्वामी कोण? शुक्र. कृत्तिकाचा नक्षत्र स्वामी कोण? रवी. हां, अशी ही आपली मेष रास झाली. आता वृषभ, वृषभ राशीचा स्वामी कोण? शुक्र. हां, आणि वृषभ राशीमध्ये कोणती तीन नक्षत्र येतात? कृत्तिका, रोहिणी आणि मृगशीर्ष. आता कृत्तिकाचे एक चरण वर गेलं बघा, मेष राशीमध्ये गेलं, मग उरले किती चरण?
एका नक्षत्रात किती चरण येतात? चार. म्हणून उरलेले कृतिकाचे तीन चरण, रोहिणीचे चार चरण आणि मृगशीर्षाचे दोन चरण, असे चार आणि तीन सात आणि दोन नऊ. कृतिकाचं नक्षत्र स्वामी कोण? रवी. रोहिणीचा नक्षत्र स्वामी चंद्र, मृगशीर्षचा मंगळ. अशा रीतीने वृषभ रास ही झाली. आता तिसरी रास कुठली? मिथुन. मिथुनाचा स्वामी कोण? बुध. मिथुन राशीमध्ये किती नक्षत्र मावतात? कोणती तीन मावतात? मृगशीर्षाचे दोन चरण, कारण मृगशीर्षाचे वृषभमध्ये दोन गेले, उरलेले दोन मिथुनमध्ये. आर्द्राचे चार आणि पुनर् पुनर्वसूचे तीन, चार आणि तीन सात, आठ आणि नऊ. एका राशीमध्ये नऊ चरण मावतात, हे नऊ झाले. आता मृगशीर्षाचा नक्षत्र स्वामी कोण? मंगळ. आर्द्राचा कोण? राहू. पुनर्वसूचा गुरु. आता कर्क रास. कर्क राशीचा स्वामी कोण? चंद्र. कर्क राशीमध्ये कोणते तीन नक्षत्र? पुनर्वसू, पुष्य आणि आश्लेषा. पुनर्वसूचे तीन चरण वर गेले, मग एकच चरण कर्क राशीत आलं. पुष्य नक्षत्र चार आणि आश्लेषाचे पण चार, म्हणजे हे दोन्ही पुष्य आणि आश्लेषा पूर्ण नक्षत्र ह्याच्यात आली. आता पुनर्वसूचा नक्षत्र स्वामी कोण? गुरु. पुष्याचा कोण? शनी. आणि आश्लेषा नक्षत्राचा स्वामी कोण? बुध. अशी आपली कर्करास झाली. आता सिंह. सिंहाचं काय? सिंह कुणाच्या अंडर आली? रवीच्या. म्हणजे सिंहाचा, सिंह राशीचा स्वामी रवी. हां, आता ह्याच्यात कुठली नक्षत्र आली? मघा, पूर्वा फाल्गुनी आणि उत्तरा फाल्गुनी. मघा चार पूर्ण, म्हणजे मघा हे नक्षत्र पूर्ण आलं, पूर्वा फाल्गुनी पण चार पूर्ण आले आणि उत्तरा फाल्गुनीचं एक, चार आणि चार आठ आणि एक नऊ. हां, आता मघाचा कोण आहे नक्षत्र स्वामी? केतू. पूर्वा फाल्गुनीचा नक्षत्र स्वामी शुक्र. उत्तरा फाल्गुनीचा नक्षत्र स्वामी रवी. हां, अशी ही आपली सिंहरास. आता कन्या रास. कन्याचा स्वामी कोण? बुध. हां, कन्या राशीमध्ये कोणती नक्षत्र येतात? उत्तरा फाल्गुनी, हस्त, चित्रा. आता उत्तरा फाल्गुनीचं एक चरण वर गेले म्हणजे सिंह राशीत गेले. मग आता कन्या राशीमध्ये किती उरले? तीन चरण, कारण एका नक्षत्रात चार चरण असतात, एक गेलं म्हणजे तीन आले. उत्तरा फाल्गुनीचे तीन, हस्तचे चार आणि चित्राचे दोन चरण. उत्तरा फाल्गुनीचा नक्षत्र स्वामी कोण? रवी. हस्तचा चंद्र आणि चित्रा नक्षत्राचा मंगळ. आता तूळ रास. तूळ राशीचं स्वामी कोण?
शुक्र. तूळ राशीमध्ये कोणती तीन नक्षत्र? चित्राचे दोन चरण. चित्राचे वर कन्यामध्ये दोन चरण गेले, उरलेले दोन तूळ राशीमध्ये. स्वाती नक्षत्राचे चार चरण, विशाखाचे तीन चरण, म्हणजे चार आणि तीन सात, आठ आणि नऊ. आता चित्राचा नक्षत्र स्वामी कोण? मंगळ. स्वातीचा नक्षत्र स्वामी राहू, विशाखाचा नक्षत्र स्वामी गुरु. म्हणजे मेष ते तूळ राशी आपण सगळं बघितलं. आता पुढचं बघूयात. हां, आता पुढचं त्या तक्त्यात आपलं तूळपर्यंत मावलं. आता आठवी रास कुठली आहे? वृश्चिक रास. वृश्चिकेचा स्वामी कोण? मंगळ. मग वृश्चिक राशीमध्ये कोणती तीन नक्षत्र मावतात? विशाखा, अनुराधा आणि ज्येष्ठा. विशाखाचे तीन चरण तूळ राशीत गेलेत, म्हणून विशाखा नक्षत्राचं एकच चरण हे वृश्चिकेत आलं. अनुराधाचे चार आणि ज्येष्ठाचे चार. या अनुराधा आणि ज्येष्ठा पूर्ण नक्षत्र याच्यात आलीत, हो की नाही? आता विशाखाचा नक्षत्र स्वामी कोण? गुरु. अनुराधा नक्षत्राचा शनी आणि ज्येष्ठाचा बुध. आता ही वृश्चिक रास झाली आपली. आता धनु. धनुचा स्वामी कोण? गुरु. धनुराशीचा स्वामी गुरु. धनुराशीमध्ये कोणती नक्षत्र मोडतात? मूळ, पूर्वाषाढा आणि उत्तराषाढा. मूळ नक्षत्र पूर्ण चार चरण, उत्तराषाढा पूर्वाषाढाचे चार चरण पूर्व, उत्तराषाढाचं एक चरण. असे चार आणि चार आठ आणि एक नऊ. मूळ नक्षत्राचा स्वामी कोण? नक्षत्र स्वामी केतू. पूर्वाषाढाचा नक्षत्र स्वामी शुक्र, उत्तराषाढाचा रवी. म्हणजे ही आपली धनुरास झाली. आता मकर रास. हा, मकराचा स्वामी कोण? मकर राशीचा स्वामी कोण? शनी. शनीच्या अंडर आहे मकर रास. मग मकर राशीमध्ये कोणती तीन नक्षत्र येतात? उत्तराषाढा, श्रवण आणि धनिष्ठा. आता उत्तराषाढाचं एक चरण धनुराशीत गेलं, म्हणून उरलेले तीन चरण उत्तराषाढाचे तीन चरण मकर राशीत आले. श्रवण चार चरण पूर्ण नक्षत्र, श्रवण नक्षत्र पूर्ण आलं आणि धनिष्ठाचे मात्र दोनच चरण आले, सात आणि दोन नऊ. उत्तराषाढाचा स्वामी कोण? नक्षत्राचा स्वामी रवी. श्रवणाचा कोण? चंद्र आणि धनिष्ठाचा मंगळ. आता आपण कुंभ रास बघूयात. कुंभ कोणाच्या अंडर आली रास? शनीच्या अंडर आहे बरं का कुंभ. कुंभ कुंभ राशीमध्ये कोणती नक्षत्र आहेत? धनिष्ठा, शततारका, पूर्व भाद्रपदा. धनिष्ठाचा दोन चरण, कारण दोन चरण पहिले दोन चरण मकर राशीत गेले म्हणून उरलेले दोन चरण कुंभ राशीत आले. हां, शततारकाचे चार चरण, पूर्व भाद्रपदाचे तीन चरण. आता याचे स्वामी बघू. धनिष्ठाचा मंगळ, शततारकाचा राहू, पूर्व भाद्रपदाचा गुरु. हे नक्षत्र स्वामी झाले. आता आपण मीन रास बघूया. मीन राशीचं काय? मीन राशीचा स्वामी कोण आहे? गुरु. मीन राशीमध्ये कोणती नक्षत्र वाहतात? पूर्व भाद्रपदा, उत्तर भाद्रपदा आणि रेवती. वर पूर्व भाद्रपदाचे किती चरण आले? तीन चरण कुंभ राशीमध्ये. मग उरलेले एक चरण मीन राशीत आलं. पूर्व भाद्रपदाचं काय झालं? उत्तर भाद्रपदाचं काय झालं? चार चरण आले. पूर्वाचं एक, उत्तर भाद्रपदाचे चार आणि रेवतीचे पण पूर्ण चार. हे दोन नक्षत्र पूर्ण आली आणि ह्याचं मात्र एकच चरण आलं. हां, आलं का लक्षात? आता पूर्व भाद्रपदाचा स्वामी कोण आहे? शुक पूर्व भाद्रपदाचा गुरु, उत्तर भाद्रपदाचा शनी आणि रेवतीचा बुध. म्हणजे आपण मेष राशीपासून मीन राशीपर्यंत त्याचे राशींचे स्वामी, त्यात कोणती नक्ष किती नक्षत्र बसतात, त्याचे किती चरण बसतात एकेका राशीमध्ये आणि त्या नक्षत्रांचे स्वामी, हे सगळं आपण इथे बघितलेलं आहे या चार्टमध्ये. आता आपण पुढचा चार्ट बघूया. आता आपण नक्षत्राच्या आणखीन काही माहिती बघणार आहोत. तर हा चार्ट मी आत्ता लावला आहे, त्यातनं आपण काही आणखीन माहिती मिळवूया. हां, आता नक्षत्र ही रा देवगुणी, राक्षसगुणी आणि मनुष्यगुणी याच्यात विभागलेली आहे. हां, तर आता आपण ते बघूया. देवगुणी नक्षत्र म्हणजे काय? सात्विक असतात, जे परोपकारी असतात असे नक्षत्र म्हणजे देवगुणी असतात. तर आता आपण राक्षसगुणी, देवगुणी आणि मनुष्यगुणी कोणकोणती नक्षत्र आहेत ते बघणार आहोत. हां, आता बघा, देवगुणी नक्षत्र सात्विक वृत्ती, धार्मिक, सत्यप्रिय, परोपकारी इत्यादी गुण. हां, मग कोणती नक्षत्र आहेत? असे गुण असलेली नक्षत्र कोणती? अश्विनी, मृगशीर्ष, पुनर्वसू, हस्त, पुष्य, स्वाती, अनुराधा, श्रवण व रेवती ही देवगणी नक्षत्र आहे. आता राक्षसगणी म्हणजे काय बरं? राक्षसगणी म्हणजे स्वार्थी, नंतर तामसी वृत्ती असलेली लोकं किंवा लोकं म्हणजे नक्षत्र. ते नक्षत्र परिणाम लोकांवर करतात किंवा माणसांवर करतात, व्यक्तींवर करतात. तर राक्षसगणी कोणते? तामसी, स्वार्थी, लबाड, पापकर्मी, विध्वंसक आणि अविचारी कृत्य करणारी व तमोगुणी. हे गुण असणारी नक्षत्र कोणती? कृत्तिका, अश्लेषा, मघा, चित्रा, विशाखा, ज्येष्ठा, मूळ, धनिष्ठा आणि शततारका ही राक्षसगुणी नक्षत्र आहेत. आता मनुष्यगणी कुठले आहेत बघा. मनुष्यगण म्हणजे काय? देव व राक्षस यांचे गुण व अवगुण दर्शक नक्षत्र. हां, रजोगुणी, नंतर विषयासक्त, स्वार्थी अशी ही नक्षत्र असतात. ती मनुष्यगणी असतात. भरणी, रोहिणी, आर्द्रा, पूर्वा फाल्गुनी आणि उत्तरा फाल्गुनी ही मनुष्यगणामध्ये मोडतात. आता देवगण, राक्षसगण आणि मनुष्यगण हे आपण कुंडली बघताना म्हणजे कसं वधूवरांच्या कुंडली बघताना आपण बघतो कोणते कोणती रास कोणत्या या गणात आहे बरं, हे राक्षसगण आहे याचा याचा देवगण आहे असं आपण जे बघतो ते नक्षत्रावरनं बघतो बरं का. आता आपण तत्व बघणार आहोत. अग्नितत्व, पृथ्वीतत्व, जलतत्व आणि वायुतत्व ही चार तत्व. मग ह्या चार तत्वामध्ये कोणकोणत्या नक्षत्र बसतात ते बघायचं आहे आता. आता पहिलं काय, अग्नितत्व. अग्नितत्वात कोणती नक्षत्र आहेत? भरणी, कृत्तिका, पुष्य, मघा, पूर्वा, उत्तरा, स्वाती व पूर्वा भाद्रपदा या अग्नितत्वाची. आता पृथ्वी तत्वात कोणती नक्षत्र मोडतात? रोहिणी, अनुराधा, ज्येष्ठा, उत्तराषाढा, श्रवण, धनिष्ठा. हां, आणि वायुतत्वात कोणती मोडतात? अश्विनी, मृगशीर्ष, पुनर्वसू, उत्तरा फाल्गुनी आणि हस्त, चित्रा आणि विशाखा ही वायुतत्वात बसणारी नक्षत्र आहेत. आता जलतत्व, जलतत्वात कोणती नक्षत्र आहेत? आर्द्रा, आश्लेषा, मूळ, पूर्वाषाढा, शततारका, उत्तरा भाद्रपदा. म्हणजे अग्नी, पृथ्वी, जल आणि वायू ह्या चारही तत्वांमध्ये कोणती कोणती नक्षत्र येतात ते आपण आता पाहिलं. आता कसं आहे, नक्षत्रांना सुद्धा पाद आहे. पाद म्हणजे पाय आपण म्हणतो ते. किती पायाचं आहे असं आपण म्हणतो ना, तसं द्विपाद, त्रिपाद आणि चतुष्पाद अशा ह्या नक्षत्रांना पाय असतात. तर द्विपाद नक्षत्र म्हणजे कोणतं? मृगशीर्ष, चित्रा, धनिष्ठा ही तीन नक्षत्र. आता त्रिपाद म्हणजे तीन पाय असणारे नक्षत्र कोणती? कृतिका, पुनर्वसू, उत्तरा फाल्गुनी, विशाखा, उत्तराषाढा व पूर्वभाद्रपदा. आणि चतुष्पाद असलेली कोणती? अश्विनी, भरणी, रोहिणी, आर्द्रा, पुष्य, आश्लेषा, पूर्वा, मघा मघा पूर्वा भाद्रपदा, हस्त, स्वाती, अनुराधा, ज्येष्ठ, मूळ, पूर्वाषाढा, श्रवण, शततारका आणि उत्तर भाद्रपदा आणि रेवती ही चतुष्पाद म्हणजे चार पाय असणारी ही नक्षत्र. हां, दोन पाय, चार पाय, तीन पाय असे असणारे आहेत. ही नक्षत्रांची आपण जरा वेगळ्या प्रकारची का माहिती असेल ना ती घेतलेली आपण.
आज आपण नक्षत्राची थोडीफार माहिती घेतलेली आहे की नक्षत्र लुकलुक राहणारे नक्षत्र कशी दिसतात, त्याची आकृती कशी आहे हे आपण बघितलं. त्याच्यानंतर सत्तावीस नक्षत्र कशी आहेत, कोणकोणती नावं आहेत ती आपण सगळी बघितली. त्याच्यानंतर नक्षत्र कोणत्या राशीत येतात, त्या राशीस्वामी कोण आहे आणि ती नक्षत्र कोणत्या राशीमध्ये किती चरण त्या नक्षत्राचे आहेत आणि नक्षत्राचे स्वामी, हे सगळं आपण पाहिलं. आणि पुन्हा आपण नक्षत्रांची थोडीफार वेगळी माहिती पाहिली की गण पाहिले, तत्त्व पाहिले, पाद पाहिले. अशा रीतीने आज आपण नक्षत्राचा भाग थोड्याफार प्रमाणात बघितला आहे, पण तरी आपल्याला खूप डिटेलमध्ये जायचे. सत्तावीस नक्षत्रांची आपल्याला माहिती डिटेलमध्ये घ्यायची आहे, म्हणजे त्याचे स्वभाव, नक्षत्रांचं जे काय आहे ते सगळं आपल्याला डिटेलमध्ये बघायचे, ते आपण पुढे बघणारच आहोत. पण आज मला असं वाटतं आपण हा इथेच भाग संपवावा आणि मी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देते की आपण सगळ्यांनी हा भाग बघितला, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि आपण आपला निरोप घेते आणि पुढच्या भागासाठी आपण लवकरच भेटूया.